नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. Ajit Pawar, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, बारामती, महाराष्ट्र आणि आता राष्ट्रीय राजकारणात राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून अजित पवारांची ओळख. पण महाराष्ट्रातल्या जनतेला अजित पवारांची ओळख म्हणजे रोखठोक, वक्तशीर, करारी, संयमी. त्यांच्याबद्दलचं एक वाक्य कायम त्यांचे कार्यकर्ते आणि समर्थक म्हणत असतात, एकच वादा अजितदादा. अजितदादांनी शब्द दिला म्हणजे ते काम होणारच, आणि अजितदादा म्हणाले की हे काम नाही होणार तर ते होणारच नाही. आता राजकारणात त्यांनी असे बरेच शब्द दिले, ते पाळले देखील. तू कसा आमदार निवडून येतो म्हणून मी बघतो, शब्द दिला करून दाखव. तुला राज्यसभेवर खासदार करणार, शब्द दिला करून दाखव. आता राजकारणातले शब्द पाळणारे दादा राजकारणात मंत्रालयात आपल्या दालनात सकाळी सहा ते सात या दरम्यान जाऊन आपल्या कामाला सुरुवात करणारे दादा ते अगदी पहाटेच्या शपथविधीपर्यंत, अर्थातच त्यांच्या म्हणण्यानुसार सकाळच्या शपथविधीपर्यंत आपण सर्वांनी पाहिलेले दादा. पण हेच दादा अलीकडं अगदीच संतापलेले, भडकलेले, डाफरलेले असे का पाहायला मिळतात हा प्रश्न पडतो. आणि आता त्यांच्या समोर त्यांचा राग व्यक्त करण्यासाठी अगदी आयती चालून आलेली संधी म्हणजेच पत्रकार. अर्थातच महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्रीपद सांभाळताना, अर्थमंत्रीपद सांभाळताना त्यांना बऱ्याच कसरती पार पाडाव्या लागतात, ही गोष्ट वेगळी. त्यांचा मिनिट टू मिनिट महत्वाचा आहे. पण तेच जेव्हा पत्रकारांसमोर येऊन जेव्हा पत्रकारांनाच म्हणतात एक मिनिट, एक मिनिट, आणि मग तिथून दादांची गाडी जी घसरायला लागते ती केवळ पत्रकारांना, कारण की त्यांच्या समोर जाण्याचं धाडस पत्रकारच करणार ना. राज्यातला कोणताही प्रश्न असो, त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये जर विचारायचं असेल तर दादांकडून प्रश्नांची उत्तरं जाणून घ्यावीच लागणार. पण आजकाल आपल्याला अजितदादा पत्रकारांसमोर आले, माध्यमांसमोर आले की ते थेट पत्रकारांना डाफरायला सुरुवात करतात हे दिसून येतं.
काही उदाहरणं माझ्याकडे आहेत, बरीचशी उदाहरणं आहेत, पण अगदी एक दोन उदाहरणं मी तुम्हाला दाखवणार आणि मग आपण त्याच्यावर चर्चा करू. अर्थात पहिल्यांदा लाईव्हचं नाव मी तुम्हाला सांगतो आणि मग आपण त्याच्यावर चर्चा करू. दादा आणि पत्रकार, अर्थात दादा म्हणजे मस्करी करतात, चेष्टा करतात, हसवतात, पण एखादा असा जो गांभीर्यपूर्वक विषय असेल त्या विषयाचं उत्तर जेव्हा पत्रकारांकडून घेण्याची इच्छा निर्माण होते आणि पत्रकार विचारतात किंवा एखादा अडचणीतला प्रश्न विचारतात तेव्हा मात्र दादा भडकतात, पत्रकारांवरच घसरतात. ते कसं आपण पाहूयात, पण या लाईव्हचं नाव सांगतो, पत्रकारांचा आवाज दाबणारी दादा स्टाईल. पाहूयात दादा कसे भडकतायत.
दादा, सुरेश धस यांनी भेट घेतली आहे धनंजय मुंडेंची.
तुला काय वाईट वाटतं? कोणी कुणाची ऐका ऐका एक मिनिट, ते मंत्री आहेत, ते दुसरे आमदार आहेत.
इतके इतके दिवस टीका करत होते सर आज.
आपल्यामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांनी आपल्याला शिकवलेलं आहे सुसंस्कृतपणा, समजलं? आणि त्यामध्ये जरी आम्ही एक आता माग आम्ही दादा एकमेकाच्या विरोधात होतो, परंतु आम्ही भेटायचो, बोलायचो, आमची काही दुश्मनी नाहीये. आमची विचारधारा त्यावेळेस वेगळी होती, आज आमची विचारधारा जुळलेली आहे आणि त्या पद्धतीने आम्ही पुढे चाललेलो आहे. त्याच्यामुळं त्यांचे पूर्वीपासूनचे संबंध आहेत. तू आजारी पडला आणि तुझं एखाद्या पत्रकाराशी जमत नसलं तरी आपला सहकारी पत्रकार आजारी पडला म्हणल्यानंतर एक माणुसकीच्या नात्याने भेटायला येतोच ना तुला, की बाबा लवकर बरा हो, तुला शुभेच्छा आहेत, अशा पद्धतीने तो गेला होता. बाकी काही नाही.
दादा, वीज बिल पुन्हा एकदा वाढण्याची शक्यता आहे दादा?
त्या संदर्भामध्ये कितीदा तेच तेच सांगायचं, जे कोणी त्या एकंदरीत चौकशीमध्ये दोषी असेल त्या सगळ्यांवर कारवाई होईल.
दादा, आजवर आजवर दादा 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 आजवर अनेकांवर आरोप झाले, अनेकांवर आरोप झाले, त्या त्यावेळेस त्या त्या नेत्यांनी, मंत्र्यांनी राजीनामे दिले, देऊन बाजूला झाले, चौकशीला सामोरे गेले. पण तुम्ही त्यांना पाठीशी घालतात असं वाटत नाही का?
अरे बाळा, चौकशीला सामोरं गेलं, तुझी चौकशी केव्हा होईल? तुझं नाव आलं तर होईल ना. तुझं जर नाव नसेल तर चौकशी बळबळ तुझी करतील का रे? काय तुम्ही पण.
पाहिलं? आता पहिलाच व्हिडिओ आपण पाहिला. आता हा पहिला जो व्हिडिओ आहे तो अगदी कालचा आहे. या व्हिडिओमध्ये दादांना प्रश्न विचारण्यात आला होता सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीबद्दल. प्रश्न विचारायची खोटी की दादांनी लगेच पत्रकारांवर डाफरायला सुरुवात केली. काय म्हणाले दादा? या ठिकाणी दादांनी स्पष्टपणे सांगितलं की सुरेश धस आमदार आहेत, धनंजय मुंडे मंत्री आहेत, मग त्यांनी एकमेकांना भेटू नये का? मुंडे आजारी असल्यानं धस यांनी त्यांची भेट घेतली. कोण कुणाला भेटलं यात दुश्मनी पाहायची नसते. आणि आता त्याला लगेच उत्तर. म्हणजे दादा काय करतात, पत्रकारांवरूनच एखादं कोट करून पत्रकारांनाच सुनावतात. उदाहरणार्थ काय म्हणाले दादा, तुमचा एखादा पत्रकार मित्र आजारी असेल, ज्याच्याशी तुमचे पटत नसेल, अशा मित्राची विचारपूस तुम्ही करणार नाही का? झालं, पत्रकार थंड पडले. म्हणजे पत्रकारांमध्येच पत्रकारांच्याच कोटवरून पत्रकारांनाच प्रश्न विचारायचा, पत्रकारांनी दिलेल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर टाळायचं, बगल द्यायची आणि पुढच्या विषयाला हात घालायचा. साधा प्रश्न होता, सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीबद्दल काय? कारण की गेल्या दोन दिवसांपासून याच भेटीबद्दल तर महाराष्ट्रात चर्चा चालू आहे. अहो, पत्रकारांचं पटतंय का नाही, पत्रकारांमध्ये कोण आजारी आहे, मग तुम्ही त्यांना भेटणार का, या विषयाचं उत्तर घेण्यासाठी आम्ही अजितदादा तुमच्याकडे आलोच नाहीये ना. बरं, आम्ही कोणाचा वैयक्तिक विषय पण नाही घेऊन आलोय. सुरेश धस तुमच्याच सरकारमधले आमदार, धनंजय मुंडे तुमच्या पक्षातले, शिवाय तुमच्याच सरकारमधले मंत्री. बर, या दोघांमध्ये आता विस्तव जात नाहीये, हे गेली दोन महिने महाराष्ट्र पाहतोय. कारण याच तुमच्या मंत्र्यांवर, याच तुमच्या पक्षातल्या नेत्यावर तुमच्याच महायुतीतल्या एका आमदाराच्या माध्यमातून आरोप केले जात आहेत. भ्रष्टाचाराचे आरोप, घोटाळ्याचे आरोप, गुंडापुंडांना अभय दिल्याचे आरोप. संतोष देशमुख हत्या प्रकरणात जे आता कोठडीत आहेत त्या वाल्मिक कराडचे निकटवर्तीय म्हणून आरोप. आता हे सगळे आरोप केले कुणी? सुरेश धस यांनीच ना. आता या सुरेश धसांनी दोन महिने ज्यांच्यावर आरोपांची मालिका सुरू केली होती, तेच ज्यांनी धनंजय मुंडेंना विलन करून दोन महिन्यात बनवलं, त्याच धनंजय मुंडेंना सुरेश धस भेटतायत. तर याच्यात तुम्हाला काही गांभीर्य वाटतच नाहीये. तुम्ही सहज बोलताय, काय नाही ते आजारी होते, त्यांचं ऑपरेशन झालं होतं म्हणून सुरेश धस यांनी त्यांची भेट घेतली, दुश्मन असलं म्हणून काय झालं? अहो, मुळात याच्या मागचं काय राजकारण आहे हे गांभीर्य आपण समजून घ्यायचंय ना. कारण की संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी निगडीत सुरेश धस आहेत, संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी निगडीत धनंजय मुंडे आहेत. सुरेश धस कसे निगडीत आहेत? तर हे संतोष देशमुख हत्या प्रकरणात चांगल्या पद्धतीने तपास व्हावा म्हणून ते एक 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 त्यातले धागेदोरे महाराष्ट्रासमोर आणतायत. आणि धनंजय मुंडेंशी कसं निगडीत आहे? तर धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय, त्यांचे जवळचे मित्र धनंजय मुंडेंनीच कोट अनकोट केलेले वाल्मिक कराड हे सध्या या प्रकरणात आरोपी आहेत. आता या दोघांची भेट जर झाली तर त्याबद्दल पत्रकारांनी तुम्हाला विचारलं विचारलं तर प्रश्न म्हणजे बिघडलं कुठे याच्यात? बर, ही भेट गुप्त होती, का उघडपणे होती, याबद्दल सुरेश धस आणि चंद्रशेखर बावनकुळे हे दोघेही तोंडावर पडले. कारण की तिकडे बावनकुळेंनी सांगितलं पहिल्या भेटीचं, जी पंचवीस तीस दिवसांपूर्वी झाली होती ती त्यांच्याच बंगल्यावर, धस, मुंडे, बावनकुळे. आणि सुरेश धस सांगत होते दुसऱ्या भेटीबद्दल, जे ते हॉस्पिटलमध्ये जाऊन मुंडे यांना त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी भेटले. आता या दोन्ही भेटींची जी गल्लत झाली त्या गल्लतमधून सुरेश धस यांनी काही गलती केली ती महाराष्ट्राला कळाली. म्हणजे पंचवीस तीस दिवसांपूर्वी त्यांनी मुंडे यांची भेट घेतली होती किंवा मुंडे यांची त्यांच्याशी भेट झाली होती हे उघड झालं. सुरेश धस कधीही कोणती गोष्ट महाराष्ट्रापासून लपवत नाहीत, मग ती भेट का लपवली? बर ती लपवायच्या नादात आणि दुसरी भेट सांगायच्या नादात तीच भेट उघड झाली. आता एवढं मोठं राजकारण यामध्ये शिजत असताना सुरेश धस यांच्यावर विविध स्तरातून टीका होत असताना हा प्रश्न जर तुम्हाला विचारला गेला तर बिघडलं कुठे? आता तुम्ही म्हणताय ना की दोन पत्रकार आहेत, त्यातला एक पत्रकार मित्र तुमचा आजारी पडला आणि त्यांचं तुमच्याशी पटत नसेल तर तुम्ही विचारपूस का विचारपूस करायला जात नाही का? आता मी तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्ही आम्हाला वैयक्तिक सांगितलं ना पत्रकार स्वरूपात म्हणून सांगतो. श्रीनिवास पवार तुमचे बंधू, कालच तुम्ही एक स्टेटमेंट दिलं, माझे भाऊ माझ्यासोबत नाहीत. आता हा प्रश्न मी तुम्हाला विचारतो, हे तर तुमचे भाऊ आहेत, सख्खे भाऊ, तुमचं पटत नाहीये, मग पटत नाहीये म्हणून जसं तुम्ही आम्हाला सांगताय तरी तुम्ही त्यांची विचारपूस करायला जाणार ना, मग तुम्ही का जात नाहीये विचारपूस करायला? तुम्ही का पुढे जात पुढे होऊन पुढाकार घेत त्यांना भेटायला? कशाला भावनिक करताय जनतेला आणि महाराष्ट्राला की माझा भाऊ आज माझ्यासोबत नाही म्हणून? ही खंत कशाला व्यक्त करून दाखवताय? बिनधास्तपणे जसं तुम्ही पत्रकारांना सल्ला दिलाय ना, पटत नाहीये तरी सुद्धा तुम्ही त्याची विचारपूस करायला जाणार ना, मग तुम्ही पण जा. लोकसभेच्या वेळी सुप्रिया सुळे तुमच्या बहीण, त्यांच्या विरोधात तुमची पत्नी सुनेत्रा पवार यांची लढत झाली. नंतर विधानसभेला तुमचा पुतण्या आणि दस्तूर खुद्द तुम्ही, तुमच्यात लढत झाली. यात दोन कुटुंबामध्ये फाटाफूट झाली, या अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं. मग आता लोकसभा विधानसभा या निवडणुकीला तुम्ही भले वेगवेगळे झाला असाल तरी देखील माणुसकीच्या नात्यानं, सक्का भाऊ या नात्यानं, घरातले या नात्यानं तुम्ही त्यांना काय भेटत नाहीये. आणि तुमचंच काय शब्द होते, मी कालचे कोट ऐकवतो, स्वतःच्या घरात काय जळतंय ते आधी बघावं, मग दुसऱ्यांच्या घराचा विचार करावा, असं मी पूर्वी रेटून बोलायचं.
पण आता दबकत बोलतो, कारण आज माझा भाऊच माझ्यासोबत नाही. एक प्रकारे निवडणुकीत तुम्ही ज्या भावासोबत तुमचे जे संबंध ताणले गेलेत ते अद्याप सुधारले नसल्याचं चित्र तुमच्या या कोर्टमधून बाहेर येते, तुमच्या स्टेटमेंटमधून बाहेर येतंय. मग तुम्ही का दूर राहताय? तुम्ही जावा ना त्यांना भेटायला. म्हणून बोलणं जे आहे ना तुमचं, ते तुम्ही अशा अचानकच पत्रकारांच्या माध्यमातून पत्रकारांना सांगून मूळ विषयाला बगल द्यायची, हे मात्र तुम्ही आता चांगल्या पद्धतीने करायला लागला. आणखी आजी आधीची एक दोन उदाहरणं देतो, म्हणजे तुमच्या आणखी लक्षात येईल. dhananjaymunde यांच्या राजीनाम्याची मागणी सारखी होतीये, सतत मागणी होतीये, तुमच्याच पक्षातल्या आमदारांकडून पण होती, हे तरी मान्य आहे ना. शिवाय विरोधकांतर विरोधकांकडून तर होतीच होती. मग आता त्यांच्या राजीनाम्याची मागणी सिरियस प्रकरण आहे, सिरियस मॅटर आहे. पीक विम्याचा घोटाळा असेल, शेतकऱ्यांना जे हार्वेस्टर यंत्र मालक आहेत त्यांच्याकडून आठ आठ लाख रुपये घेऊन त्यांना फसवण्यात आलंय, त्यात जो काही भ्रष्टाचार झालाय तो प्रश्न, कृषी साहित्य खरेदीमध्ये झालेला घोटाळा, मस्साजोग येथील संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंचे जे निकटवर्ती आहेत त्या गुंडापुंडांना अभय दिल्याबद्दलचा त्यांच्यावरचा आरोप, थोडक्यात आरोपीच्या पिंजऱ्यात उभे असलेले dhananjaymunde यांचा राजीनामा मागितला जातोय. याच बद्दल जेव्हा पत्रकारांनी तुम्हाला प्रश्न विचारले की मुंडेंचा राजीनामा कधी घेतला जाणार आहे, त्यावर तुम्ही काय उत्तर देताय? पुन्हा पत्रकारांमध्येच पत्रकारांबद्दल कोट करून पत्रकारांनाच उत्तर. काय दिलं तुम्ही उत्तर? अरे बाळा, तुझी चौकशी कधी होईल? तपासात तुझं नाव आलं तर चौकशी होईल ना. अहो, आम्ही एका मंत्र्याच्या राजीनाम्याबद्दल प्रश्न विचारलाय, जो मंत्री आता आरोपीच्या पिंजऱ्यात उभा आहे त्या मंत्र्याबद्दल प्रश्न विचारलाय, ज्या मंत्र्याविषयी विरोधकांकडून सडकून टीका केली जाते त्या मंत्र्यांबद्दल प्रश्न विचारलाय, ज्या मंत्र्यांवर कृषी साहि कृषी मंत्री असताना, पालकमंत्री असताना बीडमधला डीपीडीसी मधले घोटाळे, कृषी मंत्री असताना महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून कृषी विभागात केलेले घोटाळे, या संदर्भातले प्रश्न विचारतोय. तिथं आमच्याच मधल्या पत्रकाराला आमच्याच बद्दल बोलण्यात आणि त्याचंच एखादं उदाहरण देण्यात काय हाशील आहे मला काय कळलंच नाही. आणखी एक, जे हार्वेस्टर यंत्र मालक त्यांना आठ आठ लाख घेतले वाल्मिकरांनी, अशा जवळपास कितीतरी शेतकऱ्यांना फसवण्यात आले, त्यांच्याकडनं बरेच कोट्यवधी रक्कम एकत्र गोळा केली आणि त्यांना ते पैसेही परत दिले नाहीत. शिवाय इतकंच नव्हे तर त्या हार्वेस्टर यंत्राबद्दलचं अनुदान पण मिळालेलं नाही. अशा शेतकऱ्यांबद्दल जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा देखील तुमचं हेच उत्तर, म्हणजे काय तुम्ही उत्तर दिलं होतं? मी तुझ्याकडनं लाख रुपये घेतले, काय पुरावा आहे? मी तुझ्याकडनं लाख रुपये घेतले, काय आहे का पुरावा? म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, शेतकऱ्यांनी त्यांना पैसे दिले, काय पुरावे आहेत? मग त्यांनी पुरावे सादर करावेत. आणि मग अहो, पंढरपूर पोलीस ठाण्यात त्या संदर्भात त्यांनी तक्रार दाखल केली इतक्या वर्षांनी, त्याच्या पुढे काय झालं काहीच माहित नाही. अंजली दमानिया यांनी तुमच्याकडे अक्षरशः कागदपत्र पुराव्यानिशी दिली, पुढे काय झालं काहीच माहित नाही. मुख्यमंत्र्यांकडे धनंजय मुंडेंविरोधात पुरावे आणि सगळं काही कागदपत्र सादर केले, त्याचं पुढे काय झालं काही माहित नाही. Ajitpawar म्हणतात मुख्यमंत्री बघतील, मुख्यमंत्री म्हणतात Ajitpawar बघतील. शेवटी मुख्यमंत्र्यांनी ते एक वाक्यच उच्चारलं होतं, अजित पवारांची धनंजय मुंडेंच्या राजीनाम्या संदर्भामध्ये जी अधिकृत भूमिका आहे तीच अधिकृत भूमिका महत्वाची. झालं. आणि मग करायचं काय? मग पत्रकारांनी विचारायचं कसं? आणि पत्रकारांनी प्रश्न कोणाला विचारायचे? उपमुख्यमंत्री आहात तुम्ही, अर्थमंत्री आहात तुम्ही, तुमच्या पक्षाशी संबंधित असलेल्या एका मंत्र्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जाते त्याबद्दल विचारतोय आम्ही. आणि बर, हे आरोप तुमच्याच महायुतीतल्या आमदाराकडून केले जात आहेत हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. याच सुरेश धसांनी तुम्हाला तुमच्याविषयी, तुमच्या पक्षातल्या एका व्यक्तीविषयी बडी मुन्नी बडी मुन्नी असा प्रश्न केला होता, राष्ट्रवादीतली बडी मुन्नी, तोच प्रश्न तुम्हाला विचारला होता. त्यावर तुम्ही काय उत्तर दिलं होतं तुम्हालाच माहिती आहे. असले फालतू प्रश्न मला विचारत जाऊ नका म्हणून. अरे आम्ही विचारला का बडी मुन्नी कोण हा प्रश्न सुरेश धसांनी विचारला होता. त्या राष्ट्रवादीतल्या बडी मुन्नीनी माझ्या समोर यावं, मी तिची सुन्नी करून टाकीन म्हणून. आम्ही कशाला विचारला? बडी मुन्नी हा शब्द उच्चारला कोणी? सुरेश धस. आका हा शब्द उच्चारला कोणी? सुरेश धस. पिल्लू आका, सल्लू आका, टल्लू आका शब्द उच्चारतोय कोण? सुरेश धस. या सुरेश धसांबद्दल तुम्ही बोलला बोलला होतात ना, कार्यकर्त्यांबद्दल मी बोलत नाही म्हणून, खालच्या कार्यकर्त्यांबद्दल बोलत नाही म्हणून. मला हेच म्हणायचंय की तुम्ही जेव्हा आम्ही पत्रकार म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतो ते काही घरचे बिरचे नाही, आमच्या समाजाविषयीचे, समाजात जे काही प्रश्न आता मांडले जातात त्या प्रश्नांविषयी आम्ही तुम्हाला विचारलेलं असतं, त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचंय. बाकी काय आहे? तुम्ही फक्त आमच्यावरच भडकताय, आम्हालाच डाफरताय का? आता तुम्हाला मूळ विषयाला बगल द्यायची. तुम्हाला एक प्रश्न केला होता छगन भुजबळ यांच्या नाराजीविषयी, तर तुम्ही लगेच भडकलात. मस्तपैकी बातम्या पेरण्याचं काम करता तुम्ही. अरे सुनेत्रा पवार यांचा लोकसभेमध्ये पराभव झाल्यानंतर तुम्ही त्यांना राज्यसभेवर घेण्याचं ठरवलं. त्याच दरम्यान छगन भुजबळ यांच्याविषयी चर्चा सुरू होती. मग छगन भुजबळ नाराज आहेत का असा प्रश्न विचारल्यानंतर तुम्ही असं म्हणालात, आणि तुमचं ते नेहमीच एक मिनिट एक मिनिट.
नितीन पाटलांना तुम्ही शब्द दिला होता, त्यांना पण राज्यसभेवर घेतलं होतं, त्यावेळी देखील प्रश्न विचारण्यात आला छगन भुजबळांच्या नाराजीचा. आणि हे सगळं घडल्यानंतर छगन भुजबळांना लोकसभेचं देखील तिकीट फायनल झालं होतं दिल्ली दरबारातून ना, आणि नंतर ते त्यांना तेही डावलण्यात आलं आणि विधानसभेवर घेण्यात आलं, नंतर त्यांना मंत्रिपदी देण्यात नाही आलं. आणि ही सगळी नाराजी ना आम्ही नाही बोललोय, छगन भुजबळांनी स्वतःहून व्यक्त केली आहे. आठवतंय ना, छगन भुजबळच म्हणालेत सुनेत्रा पवारांना राज्यसभेवर पाठवण्या वेळी मला माझी इच्छा होती, नितीन पाटलांना दिलं गेलं तेव्हा माझी इच्छा होती, लोकसभेवर मला जायचं होतं तेव्हाही माझी इच्छा होती, विधानसभेला मला तुम्ही लढायला सांगितलं पक्षाचे आदेश म्हणून मी लढलो, नंतर मला मंत्रिपदही दिलं नाही. हे सगळं छगन भुजबळांनी सांगितलं. म्हणजे जो प्रश्न नाराजीचा विचारला होता तो चुकीचा नव्हताच. मग कसं काय म्हणता मस्तपैकी बातम्या पेरता म्हणून? मग आपण तुम्ही काय करताय माहितीये का, तुम्हाला एक तुम्हाला विचारलं होतं बघा पत्रकारांनी, दादा राष्ट्रवादी सोडणार आहात का म्हणून, किती पन्नास वेळा सांगू का मी राष्ट्रवादी सोडणार नाही, असं तुमचं वाक्य होतं. तुम्ही राष्ट्रवादी नाही सोडली पण राष्ट्रवादी फोडली ना, आज त्याच पक्षाचे अध्यक्ष झालाय तुम्ही. मग मुळात पत्रकारांनी तुम्हाला प्रश्न तुमच्याशी निगडीतच विचारायचे असतात ना, तर तुमच्याशी निगडीतच प्रश्न विचारले. सुरेश धस महायुतीतलेच आमदार आहेत, तुमच्याशी निगडीत आहेत ना. dhananjaymunde मंत्रिमंडळात मंत्री, तुमच्या पक्षातले नेते, तुमच्याशीच निगडीत आहेत ना. आणखी एक प्रश्न आठवते का, जेव्हा गुलाबी जॅकेटचा सगळा हंगाम सुरू झाला होता आणि तुम्ही गुलाबी जॅकेट घालून सगळीकडे फिरू लागला होता सभांना, कार्यक्रमांना, त्यावेळी तुमच्यावर काही विरोधकांनी टीका केली. त्यावेळी पत्रकारांनी तुम्हाला प्रश्न विचारला की दादा गुलाबी जॅकेट घालण्यावरून विरोधक टीका करतायत. दहा आलं, तुम्ही काय बोललो होतो पत्रकार, विरोधक टीका करतायत, डायरेक्ट तुम्ही पत्रकारांवरच घसरला. काय म्हणाल तुम्ही, मी गुलाबी जॅकेट घातल्याचा तुला काय त्रास होतो, मी माझ्या पैशाचे विकत घेतलंय, तुझ्या पैशाकडनं घेतलंय का? मला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, मी गुलाबी जॅकेट घालीन किंवा आणखी कुठल्याही कलरचं जॅकेट घालीन, तुला काय करायचंय, ही तुमची वाक्य. बरं, हे कोण बोललं होतं? एकेकाळी तुम्हीच ज्यांना खासदार केलं, जे तुमच्या पक्षात होते, आज ते शरद पवारांच्या पक्षात आहेत, अमोल कोल्हे हेच म्हणाले होते गुलाबी जॅकेट घालून घालून राजकारणात महाराष्ट्रातलं राजकारण बदलत नसतं किंवा गुलाबी जॅकेट घालून राजकारण होत नसतं. त्यांचा प्रश्न होता तो, त्यांनी टीका केली होती, त्या टीकेचं उत्तर आम्ही तुम्हाला विचारलं होतं. तुम्हाला विचारताय काय, विचारतायत काय पत्रकार आणि तुम्ही डापरताय परत पत्रकारांना. म्हणजे मुळात प्रश्न हाच उरतो दादा की इथं गांभीर्य कुठे आहे. आता मला त्या विषयाकडे यायचंय. तुम्ही असं बरंच मुळात म्हणजे आमचं काय तुमच्याविषयी काही म्हणणं नाहीये, तुमची ती दादा स्टाईल आहे, दादांची उत्तर द्यायची स्टाईल. हल्ली आजकाल झालंय काय, Ajitpawar कॅमेऱ्यासमोर आले, बूम समोर आले की कधी कुणावर घसरतील काय सांगता येत नाही.
लगेच तुम्ही दादा स्टाईलनं उत्तर द्यायला सुरुवात करता. त्याबद्दल पण काय आम्हाला म्हणायचं नाही, तुम्ही राजकारणाचे दादा आहात. पण जे पत्रकार तुम्हाला काही गंभीर गांभीर्याच्या प्रश्नांवरून प्रश्न विचारतायत ते तर गंभीर स्वरूपातच उत्तर हवीत ना. एरवी तुमची मस्करी चेष्टा जेव्हा तुम्ही भाषणातून बोलता, काही काही वेगवेगळी विधानं करता, तेव्हा पत्रकार दाखवतातच ना ते. आता परवाच नाही का तुम्ही मुख्यमंत्री आणि तुम्ही बंदुका होत्या बघा तुमच्या हातात, आणि तेव्हा तुम्ही काय म्हटलं होतं आठवतं तुम्हाला? महायुतीबद्दल नीट गोळ्या नीट बातम्या लावा नाही तर गोळ्या घालीन, हे तुमचं वाक्य होतं की नाही? सगळ्यांनी चेष्टेतच घेतले की सगळ्या पत्रकारांनी, पत्रकारांनो महायुतीबद्दल नीट बातम्या लावा नाहीतर एकेकाला गोळ्या घालीन. नंतर तुम्ही लगेच म्हणालात उद्यापासून नाही तर मीडियात ह्याच बातम्या चालायच्या. चेष्टेत बोललात तुम्ही, चेष्टेत घेतलं पत्रकारांनी. अरे पण मुळात प्रश्न हा पडतो, चेष्टेच्या वेळी चेष्टा, मस्करीच्या वेळी मस्करी, पण जेव्हा गंभीर स्वरूपाचा प्रश्न महाराष्ट्रातला तुम्हाला विचारला जातो त्यावेळी उत्तर पण तसंच द्यायला हवं, तुम्ही अपेक्षित आहे. सदुसष्ट दिवस झाले संतोष देशमुख हत्या प्रकरणाला, अजून एक आरोपी फरार आहे, उपमुख्यमंत्री आहात तुम्ही, याचं उत्तर गांभीर्यानेच द्यायला पाहिजे ना. मलाही वाईट वाटतं, हे उत्तर असू शकतं का? शेवटी कोर्टाला आज गो अहेड म्हणून आधीच द्यावे लागले, करा संपत्ती जप्त म्हणून. अहो ज्याचा घराशी संबंध नाही तो कशाला त्या संपत्तीकडे येतो, अशी परिस्थिती आहे त्याची. तो काय काल परवा फरार आहे का? दोन वर्षांपासून फरार आहे. ते जाऊ दे, तो कृष्णा नदीचा विषय वेगळा. मला इतकंच म्हणायचं आहे की तुमचाच बीडला जेव्हा तुम्ही पालकमंत्री म्हणून पहिल्यांदा म्हणून गेलात ना, आणि डीपीडीसीच्या बैठकीच्या आदल्या दिवशी सकाळी जेव्हा क्लास घेतलात, शाळा घेतली तुम्ही सगळ्या तुमच्या कार्यकर्त्यांची, तेव्हा वाक्य बोलला होतात, चारित्र्य स्वच्छ ठेवा, आजूबाजूला कोण लोक आहेत त्यांची पार्श्वभूमी तपासून घ्या. म्हणजे आजूबाजूला जे लोक उभे आहेत त्यांच्याविषयीची चर्चा होती नाही, त्यांच्याविषयीच तुम्हाला विचारलं जात होतं. संतोष देशमुख हत्या प्रकरण अर्थातच गंभीर आहे. त्या प्रकरणामध्ये आणि त्या प्रकरणाशी निगडीत असलेल्या आरोपींशी आपल्या पक्षातल्या एका नेत्याचं नाव येत असेल, त्याला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जात असेल, तर त्याविषयी गंभीर स्वरूपाचे प्रश्न येणारच ना. तेच प्रश्न आम्ही तुम्हाला विचारले. आठ आठ लाख रुपये दिले त्या हार्वेस्टर यंत्र मालकांनी, त्यांना सांगितलं गेलं छत्तीस लाख अनुदान तुम्हाला तुम्हाला हार्वेस्टर यंत्र मशीन मिळेल म्हणून. इकडून तिकडून व्याजानं कर्ज काढून सोनं नाणं गहाण ठेवून त्यांनी पैसे आणले, त्या वाल्मिकराला दिले. त्यात आहेत ती दोन तीन नावं आणखी काही वेगळी. आणि तेव्हा स्वतः तिथे दस्तूर खुद्द कृषी मंत्री धनंजय मुंडे उपस्थित होते असं ते शेतकरी सांगतायत एका मिटिंगच्या वेळी. पोत्यानं पैसे आणले, पोत्यानं पैसे मोजले त्यांनी या सगळ्या वाल्मिक आणि त्याच्या गँगनी. बॉम्बला आठ लाख पण गेले, छत्तीस लाख अनुदान तर मिळालंच नाही. चार चार पाच पाच वर्ष बोंबलतायत ती.
हा गंभीर प्रश्न नाही वाटला तुम्हाला त्यांच्याबद्दल विचारावा असा? जो काही प्रश्न विचारला तो गंभीर नव्हता? मुंडेंचा राजीनामा हा गंभीर प्रश्न नाहीये? ही टोलवाटोलवी चालू आहे. मुख्यमंत्र्यांनी म्हणायचं अजितदादा बघतील, अजितदादांनी म्हणायचं मुख्यमंत्री बघतील, तिकडे धस म्हणतायत अजितदादा आणि त्यांच्या पक्षाचा संबंध, आमचा काही संबंध भाजपवाल्यांचा. अरे भाजपचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्याच मुख्यमंत्री मंडळामध्ये, मुख्यमंत्र्यांच्या मंत्रिमंडळामध्ये धनंजय मुंडे मंत्री आहेत. मुख्यमंत्री या नात्यानं मंत्रिपदाचा राजीनामा घेतात नाही का? राहिला प्रश्न पुढचा, सुरेश धस आणि धनंजय मुंडे भेट गंभीर नाही वाटत आहे तुम्हाला? पंचवीस तीस दिवसांपूर्वी त्यांची भेट झाली, तुम्हाला तरी माहित होतं की नाही? आणि ती भेट कबूल दिली आहे सुरेश धसांनी, तरी सुद्धा धनंजय मुंडे त्यांचं कार्यालय मान्य करायला तयार नाहीत की आमची भेटच झाली नाही म्हणून, आमची भेट झाली म्हणून मान्यच करायला तयार नाहीयेत. समजायचं काय महाराष्ट्राने? म्हणजे दोन वर दोन महिने सुरेश धस ज्यांच्या नावाने बोंबलतायत, ज्यांना प्रत्येक वेळी आरोपीच्या पिंजऱ्यात उभ्या करताय उभे करतायत, त्यांनाच सुरेश धस भेटायला जातात. काहीतरी शंका, संशय, गौड बंगाल याच्यात आहे का असं वाटणार नाही का पत्रकारांना? पत्रकार पत्रकार म्हणजे तरी काय, जनतेचाच आवाज असतो ना, थेट जनता येऊन तुम्हाला विचारू शकत नाही म्हणून पत्रकार तुम्हाला विचारायचा, त्याच्यापेक्षा काय? आता असाच जर <coughs> पत्रकारांचा आवाज दादा स्टाईलनं दाबला जाणार असेल तर मग काय म्हणायचं? म्हणून तुम्ही जसे पूर्वी होतात ना तसेच दादा आम्हाला हवे आहेत. कडाक पण तितकेच हळवे, करारी पण तितकेच संयमी, रोखठोक, वक्तशीर. पण असे भडकलेले दादा, संतापलेले दादा, डाफरलेले दादा याच्यातनं ना पत्रकारांना प्रश्नांची उत्तरं मिळणार ना समाधान जनतेचं होणार. त्यामुळे दादा मला इतकंच तुम्हाला म्हणायचंय, आमचा काही तुमच्यावर राग नाहीये, फक्त तुम्ही राग व्यक्त करण्यासाठी वड्याचं तेल वांग्यावर काढत जाऊ नका. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला तितक्याच संयमानं, तितक्याच ताकदीने उत्तर देत चला, एवढीच काय ती माफक अपेक्षा. पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.